श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, या संदेशाला तू टाळले नाहीस हे फार बरे केलेस. होय, मी तुझ्याशीच बोलत आहे. तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, आज तुमच्या आयुष्यात असे काही परिवर्तन होणार आहे जे तुम्ही खूप काळापासून भगवंताकडे मागू इच्छिता आणि भगवंतसुद्धा तुम्हाला ते देण्यासाठी आले आहेत. तेव्हा आता चिंता करू नका, काळजीत खूप काही वेळ घालवू नका. मी तुम्हाला तुमचा देव आश्चर्यकारक असे आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुमच्या मनातील ते सर्व काही प्रश्न तुम्हाला या दहा दिवसात सुटताना प्राप्त होतील. होय बाळा, तुम्ही जे काही विचार करत आहात त्यातील तुमच्यासाठी सर्वाधिक महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासाठी सोडवण्यासाठी तुम्हाला असे द्वार दाखवले जाईल जिथून तुमचा तो प्रश्न सोडवून तुम्हाला त्याचे उत्तर प्राप्त होईल. बाळा, माझ्या वचनांवर विश्वास ठेव, कारण ते तुझ्यासाठीच देत आहे. स्वामी सोबत असताना कसली भीती, स्वामी सोबत असताना कसले प्रश्न, स्वामी सोबत असताना कोणते भय तुला येणार नाही. बाळा, माझ्यासोबत तू हा जीवनाचा प्रवास इथून पुढे सुरू केला आहे, तो निरंतर सुरू राहील. तुझ्या आयुष्यात असे काही बदल होणार आहेत इथून पुढे जे तुझ्या जीवनासाठी अत्यंत आवश्यक ठरणारे आहेत. बाळा, ते बदल तुम्ही तुमच्याकडे आकर्षित केले आहे. तुम्ही माझी खूप वेळा प्रार्थना केली आहे, तुम्ही खूप काही विनंती केली आहे. आता ते परिवर्तन स्वीकारण्यासाठी तत्पर व्हा. आणि तुम्ही जर तत्पर असाल तर होय स्वामी, मी ते स्वीकारण्यासाठी तत्पर आहे. मी जाणतो की कधीकधी तुमचे मन निराशेने भरते, कारण तुम्ही या जगात खूप काही अशी निराशा पाहता जी तुमच्याकडेही पाठवली जाते. कधीकधी तुम्ही जे काही कार्य हाती घेतले असते त्या कार्यात कधी पूर्णत्वास जाण्यास उशीर लागतो. त्यामुळे तुमचे मन निराशेकडे वळू लागते की ते कार्य होईल की नाही, असे दोन विकल्प तुमच्या मनात येऊ लागतात. तेव्हा नकारात्मक भावना अति तीव्र होऊन तुमच्या मनाला तो त्रास होतो की कार्य होईल की नाही. या नकारात्मक भावनेने तुम्ही ग्रासला जाता. पण त्याच क्षणाला माझा आशीर्वाद तुम्ही नामस्मरण केल्यामुळे तुमच्या जवळ येऊन तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त होतात आणि तुम्हाला ते चमत्कार देखील प्राप्त होतात.
देव म्हणतात, जर तुझा माझ्या चमत्कारांवर आणि माझ्या आशीर्वादांवर विश्वास असेल तर होय स्वामी, माझा विश्वास आहे असे टाईप कर. देव म्हणतात, बाळा, तुझ्या विजयाची वेळ आता ठरली आहे, ती आम्ही निश्चित केली आहे. म्हणून कुठेही न थांबता तुझा पुढील प्रवास सुरू ठेव, कारण याच प्रवासात तू आता सर्व काही आनंद प्राप्त करून तुझा विजय प्राप्त करणार आहेस. बाळा, तुम्ही केलेले संघर्ष आणि तुम्ही केलेले खूप काही इच्छा कुठेही वाया जात नाहीत, त्या सर्व काही पूर्णत्वास येणार आहेत. देव म्हणतात, बाळा, तू या संदेशापर्यंत आणला गेला आहेस, कारण ती माझी इच्छा आहे की हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून तुझ्या मनातील त्या नकारात्मक भावना नष्ट होत आणि मी तुला तो सकारात्मक भाव आणि ते सकारात्मक विचार देऊ इच्छितो, ज्यामुळे तू अधिकाधिक प्रगती साधण्यास आणि ती विपुलता साधण्यास ते प्रयत्न करत राहिलास तर तुला ते लवकरच साध्य होईल. बाळा, कुठेही शंका घेऊ नको, कारण माझे आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी कार्य करत आहे. बाळा, जेव्हा तुम्ही नामस्मरणाने माझ्याजवळ येता आणि मला ती काही प्रार्थना करता जे तुम्हाला हवे आहे, जे तुमच्या आयुष्यात सर्वाधिक आवश्यक आहे, ते मी तुला तत्परतेने देऊ इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तू तयार आहेस? बाळा, जो कोणी बाळ हा संदेश ऐकत आहे त्याला मी सांगू इच्छितो की या दहा दिवसात तुमच्या आयुष्यात असे काही मोठे परिवर्तन होणार आहे जे तुम्ही अपेक्षितसुद्धा ठेवलेले नाहीत बाळा, पण ते परिवर्तन तुमच्या आयुष्याच्या दृष्टीने खूप काही आनंददायी ठरणारे आहे. म्हणून देव तुम्हाला तो आनंद देऊ इच्छितात. देवांचे आशीर्वादाच्या रूपात आणि चमत्काराच्या रूपात तुम्ही ते प्राप्त करणार आहात. जेव्हा तुमच्या मनात एखादी नकारात्मक भावना जागृत होते, अगदी त्या क्षणाला मी तुझ्याकडे तो माझा मोठा चमत्कार पाठवून तुझ्या मनातली ती नकारात्मकता दूर करतो, कारण तू माझा प्रिय बाळ आहे. मी तुझ्यावर माझ्या प्रेमाचा आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. बाळा, तू विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तुझ्यातील ते सर्व काही नकारात्मक भाव मी क्षणात दूर करू इच्छितो. माझा आशीर्वाद नेहमीच त्यांच्यासोबत असतो जे माझ्या वचनांवर विश्वास ठेवतात, जे या आयुष्यात चांगले कार्य करण्यासाठी निर्माण झाले आहेत. होय बाळा, मी तुलासुद्धा चांगल्या कर्मांसाठी निवडले आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस आणि माझी विशेष कृपा तुझ्यावर आहे, कारण मी तुझी निवड केली आहे ते त्या मोठ्या कार्यासाठी. त्या कार्यामुळे तुला नाव, प्रसिद्धी आणि असे काही प्राप्त होणार आहे ज्याची तू कधी अपेक्षा देखील ठेवली नाहीस. पण मी तुझी निवड केली असल्यामुळे तुला ते प्राप्त होणार आहे. एखाद्या चमत्कारासारखे तुझे जीवन परिवर्तित होणार आहे, यात शंका घेऊ नको. आणि जे शंका कुशंका घेतील त्यासाठी हा संदेश नाही. बाळा, जेव्हा तुम्ही या माझ्या आशीर्वादाला प्राप्त कराल तेव्हा तुम्ही देवाच्या शक्तीचा अधिकाधिक अनुभव कराल, कारण ती अफाट शक्ती तुमच्यासाठी निरंतर कार्य करत आहे याची तुम्हाला अधिक जाणीव प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. मी तुला आशीर्वाद देण्यासाठी आणि तुझे जीवन खूप काही आनंदी करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही अध्यात्माकडे वळत आहात. तुमची इच्छा आहे की तुम्ही ते सर्व काही करावे जे देव तुम्हाला खूप काही पुढे नेण्यासाठी देऊ इच्छितात. तर मग तयार हो ते स्वीकारण्यासाठी, कारण तुझा आता इथून पुढे अधिकाधिक देवांवर विश्वास बसेल आणि तू त्या मार्गाने वळवल्या जाशील जिथे देव तुला नेऊ इच्छितात. देवांची आज्ञा आहे की तुम्ही ते कर्म करत जावे ज्यामुळे इतरांचेही भले होईल. होय बाळा, फक्त स्वतःपुरता तर कोणीही विचार करतो, पण तू माझा असा बाळ आहेस ज्याची निवड मी स्वतः केली आहे. तुझ्या मनातील अंतर्मनातील इच्छा मी जाणतो की तू फक्त स्वतःसाठी न जगता इतरांनाही मदत करण्यासाठी नेहमीच पुढे येतो. त्यामुळे मी तुझी निवड केली आहे. बाळा, तुमच्याकडे इथून पुढे नाही कोणती कमतरता असेल, नाही काही कमतरतेची जाणीव तुम्हाला भासणार आहे. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी असा असेल की तुला कुठलीही कमतरता भासू देणार नाही. पूर्ण जीवन तुझे संतुष्टतेने आणि आनंदाने परिपूर्णतेने पूर्ण होणार. बाळा, तुमचे सहकुटुंब जेव्हा तुम्ही देवाची काही आराधना करता, काही संकल्प करता, ते सुद्धा माझ्याकडे मी लिखित स्वरूपात ठेवत आहे. तुम्ही केलेले नामस्मरण मी पाहत आहे, ऐकत आहे. तुम्ही जी काही इच्छा ठेवत आहात ती मी पूर्ण करण्यासाठी तुला आशीर्वादित करत आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस.
बाळा, इथून पुढे तू ज्या काही मार्गावर चालण्याचा प्रयत्न करशील तिथे तुला काही आड येणारेही सापडतील, जे तुझा विरोध करण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांचा विरोध तुझ्या आड मार्गात येणार नाही. तुझा मार्ग सरळ आणि सोपा देवांनी केला आहे, तेव्हा ते काहीही करू शकणार नाहीत. कितीही त्यांनी अडवण्याचा प्रयत्न जरी केला तरी तुझा मार्ग सुखाचा आणि सरळ दिलेला आहे. तेव्हा देवाच्या कार्यात कुणीही आड येत नाही. कुणी कितीही प्रयत्न केले तरी ते साध्य होत नाही. तेव्हा तुझ्यासाठी आनंदाची बातमी आहे की तुझा मार्ग देवांनी मोकळा केला आहे. आता तुला फक्त त्यावर चांगले कर्म करत पुढे जायचे आहे. तुम्ही जी काही इच्छा ठेवत आहात, मग ती अगदी अतिशय साधारण जरी असली तरी ती एक तुम्हाला आनंद देणारी ठरणार आहे. तेव्हा देव तुमचा आनंद तुम्हाला देऊ इच्छितात. तुमच्या मुखावर ते स्मितहास्य पाहू इच्छितात. म्हणूनच देवांनी अशा काही योजना केल्या आहेत ज्या तुमच्यासाठी अविरत कार्य करत आहे. बाळा, तुझ्या मनात जर काही नकारात्मक विचार या क्षणाला देखील येत असतील की असे काही घडेल, जे मी इच्छा करतो ते पूर्ण होईल की नाही, तर या शंका आताच या क्षणाला तुझ्या मनातून पुसून टाक. कारण हा संदेश त्यांनाच प्राप्त होईल ज्यांची अगदी इच्छा अठ्ठेचाळीस तासात पूर्ण होणार आहे. बाळा, तूही भाग्यशाली आहेस, कारण तूच तो आहेस जो मी त्याची निवड केली आहे. तुझी एक मोठी इच्छा या अठ्ठेचाळीस तासात पूर्ण होणार आहे आणि त्याचा अनुभव तुम्ही करणार आहात. देव म्हणतात, बाळा, या दिवसात जर तुम्हाला कुणाची निंदा करताना कोणी दिसेल किंवा ते तुम्हाला बोलावून काही गप्पा मारायचा प्रयत्न करतील तर त्या ठिकाणाहून तू दूर राहा. अशा लोकांपासून नेहमीच दूर राहा, कारण हे जाणता न जाणता आपल्याकडून पाप होत आहे. तेव्हा त्या पापापासून नेहमी तुम्ही मुक्त राहावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, जेव्हा तुम्ही देवाकडे वळवल्या जाता तेव्हा तुमचे मन शुद्ध आणि पवित्र होते आणि त्या शुद्ध आणि पवित्र आत्म्याला कुणाच्याही काही गोष्टी ऐकायला आवडत नाहीत, त्या नकारात्मक चिंता करायला आवडत नाही. त्याला फक्त देवाचे ध्यान, देवाचे नामस्मरण हेच आवडते. तेव्हा तूही तेच कर आणि आयुष्यातील आपल्या वळणांना असे वळण दे की ते इतरांनाही मदत करणारे ठरणार आहे.
देव म्हणतात, बाळा, तुझ्या अपेक्षा खूप काही मोठ्या नाहीत, त्या मी जाणतो आणि मी तुझा देव असताना कुठलीही काळजी करू नकोस. तू जे काही माझ्याकडे मागत आहेस ते सर्व काही तुला योग्य वेळ आली की प्राप्त होईल. तू मागितलेले माझ्यासाठी काहीही जड नाही. तुला माहीत आहे, तुझा देव अशक्यही शक्य करणार आहे तुझ्यासाठी. म्हणून चिंता नसावी, काळजी नसावी. तुमचे पुढील जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण आहे. तेव्हा तुमच्या कुटुंबासोबत तुम्ही जे काही देवाचे संकल्प घेत आहात त्याला आनंदाने पूर्ण करा, कारण इथून पुढे तुमची अगदी वेगाने प्रगती सुरू होईल. देव आणि देवांचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत, त्यांना आनंदाने स्वीकार करा. होय स्वामी, मी त्यासाठी तयार आहे अशी कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायकाची शक्ती जेव्हा तुमच्या पाठीशी उभी आहे तेव्हा तुम्हाला कुठेही थांबायचे कारण नाही, कुणापासूनही घाबरायचे कारण नाही. तुमचा देव सतत तुमच्या सोबत राहून तुमच्या त्या कार्यांना तुम्हाला पूर्ण करण्यासाठी ती मदत देत आहे. तेव्हा देवावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि आपले कार्य सुरू ठेवा, कारण या कार्यांमधून तुम्ही देवाचे प्रिय बाळ होणार आहात. तेव्हा कार्य न थांबवता पुढे सुरू ठेवा. हेच कार्य तुम्हाला मोठा विजय प्राप्त करून देणार आहे. त्याची वेळ देवांनी निश्चित केली आहे, ते आता तुमच्यापर्यंत लवकरच येत आहे, जे देवांचे चमत्कार तुमच्यासाठी होणार आहेत. तुमचाही स्वामी शक्तीवर, या ब्रह्मांडाच्या चैतन्य शक्तीवर विश्वास असेल तर होय स्वामी, मी ते सर्व आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करा. हा ब्रह्मांडाचा नायक आज तुझ्यापुढे उपस्थित आहे. तुझ्या मनातली जी काही इच्छा आहे ती सांग, ती मी लवकरच पूर्ण करेल. आज माझा आशीर्वाद तुझ्यापर्यंत या संदेशामार्फत आला आहे, त्याचा स्वीकार कर आणि आनंदी राहा. तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामी भक्तांनी हा संदेश इथवर ऐकला आहे त्यांच्यावर स्वामीची कृपा निरंतर राहो. त्यांना तो विजय नक्कीच प्राप्त हो. त्यांच्याकडे ते सुख, आनंद, वैभव प्राप्त हो. त्यांच्या मुलाबाळांना ते आनंद प्राप्त होत ज्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. स्वामी तुमचे जीवन नेहमीच आनंदी आणि हसत खेळत ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.